अहो, तुम्हाला माहित नाही म्हणून सांगायला आलोय. गोव्याचा एक कॉफी ब्रँड आहे जो प्रीमियम कॉफी परवडणाऱ्या किमतीत देतोय बघा.
आणि हे काय?
अरे, ह्यो चौकोनी पिझ्झा एका हातात धरून खायचा. आणि ह्यो एक्सपान्स कॉफी नावाचा गोव्यात जन्माला आलेला ब्रँड आता कोल्हापुरात आलाय.
अहो, पण कुठे?
हे वय टाकाळ्याजवळच आहे, एक्साईज एक्सटेन्शन. तिथं गेले की तुला दिसतोय बघ एक्सपान्स कॉफी. लय नाही, पाचच पायऱ्या चढायच्या आणि डायरेक्ट आत जायचं. आत आल्या आल्या मी कोल्हापूरचं खड्डच विसरलो बघा. अहो, इथल्या कॉफीसाठी 100% शुद्ध अशा कॉफी बीन्स डायरेक्ट शेतात आणलेले असतात आणि तिची गुणवत्ता AI मशीनवर चेक केलेली असते. इथं तुम्हाला जी काय ऑर्डर द्यायची आहे ती यांच्या ऍपवरूनच ऑर्डर करायची आहे आणि हे डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला पहिली ड्रिंक 59 रुपयामध्ये पण मिळणार आहे. चला चला, आता ऑर्डर करू. अबब, केवढ्या प्रकारचे हे पिझ्झा, केवढ्या प्रकारच्या या ड्रिंक्स मागवतो. चला काहीतरी. इथले फ्रिजिओज आणले, वेगवेगळ्या फ्लेवर मधले होते. तुम्ही एकदा ट्राय केले की नक्की म्हणणार,
आहा फ्रिजिओ बडे मजेदार, आहा फ्रिजिओ बडे मजेदार.
आता हे आहेत लाते. आम्ही लाते, मग जराशी बघते, मग पिते, भारी लागते. आता काय आणले वळखा बघू, वळखा बघू काय आणले. एक्सपान्स कॉफीमध्ये तुम्हाला मिळतात व्हेज, नॉन व्हेज असे वेगवेगळ्या प्रकारचं चौकोनी पिझ्झा, जे असं ड्रॉवर वडल्यासारखं बाहेर वडायचं आणि एक एक तुकडा गुबू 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 करून तोबर भरायचं, खायचं आणि प्यायचं. भरपूर चांगला ऑप्शन आहे आणि इथल्या किमती पण रिझनेबल आहेत, कारण इथली पूर्ण प्रक्रिया ऍप्लिकेशनद्वारे चालते, त्यामुळे इथला ऑपरेटिंग खर्च जो असतोय तो पूर्णपणे कमी होतोय. त्यात आणि पहिली ड्रिंक तुम्हाला 59 मध्ये मिळणार आहे. चला, पुढच्या वेळी येताना आता चार पाच जण गोळा करून येतो.